डॉक्टरांना खऱ्या अर्थाने शहाणं करणाऱ्या सर्व रुग्णांना हे पुस्तक समर्पित आहे असं लेखक द्वयीने म्हटलंय. लेखक द्वयी आहेत डॉक्टर रेखा करमरकर आणि MV Kamath. पण या शहाणं होण्याला काही वेळेला व्यथांचं अस्तर लागलेलं असतं. ते आपल्याला कधी समजतं? जेव्हा आपण डॉक्टरांच्या कथा आणि व्यथा समजून घेतो. होय सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राची दामले आपलं सहर्ष स्वागत करते आणि या पुस्तकासह स्वागत करते ज्या पुस्तकाचं नाव आहे डॉक्टरांच्या कथा आणि व्यथा. या पुस्तकाचा मराठी अनुवाद आपल्यासाठी प्रकाश अकोलकरांनी केलाय. परचुरे प्रकाशन मंदिर मुंबई यांचं हे पुस्तक आहे. आपण 1995ची आवृत्ती रेफर करतोय. या पुस्तकामध्ये भारतीय वैद्यक विश्वाची 50 वर्षाची जी वाटचाल आहे तिचं दर्शन आपल्याला घडवलंय. ते कोणी घडवलंय तर अर्थात बुजुर्ग, मान्यवर, त्या त्या क्षेत्रातले एक्सपर्ट्स अशा डॉक्टरांच्या लेखणीतून. पुस्तकाची प्रस्तावना नेमकी आणि माहितीपूर्ण आहे. अनुवाद सुद्धा तितकाच चांगला झाल्याचं आपल्याला जाणवतं, म्हणजे सहजता जाणवते. मुळात सुरुवातच अशी केली आहे त्यांनी की डॉक्टरांची आणि आपली गाठ ही आपल्याला कळू लागण्याच्या आधीपासून झालेली असते. किती खरं आहे हे. अशा 29 तज्ज्ञांचे लेख एकंदर या पुस्तकामध्ये आहेत. मग ते वेगवेगळ्या वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असलेले आहेत, मग प्लास्टिक सर्जन असू देत, अगदी ॲनेस्थेशिया देणारे डॉक्टर सुद्धा असू देत. त्याचप्रमाणे आपल्याला या त्यांच्या कथा आणि व्यथांमधून माणसाचा वेगवेगळ्या पैलूंनी नटलेला चेहरा समोर येत जातो. सगळ्याच कथा इथे सांगणं काही शक्य नाहीये, पण नमुना दाखल सांगायचं, मुळात एक अधोरेखित तत्व सांगायचं तर या कथा लढाऊ बाणाच्या आहेत, लढाऊ वृत्तीच्या आहेत आणि धीरोदात्तपणाच्या आहेत. या दोन्ही गोष्टी कधी डॉक्टरांच्या वागण्यातून तर कधी रुग्णांच्या वागण्यातून आपल्या समोर येत राहतात. काही उदाहरणं सांगते. इथे एक साठी उलटलेली स्त्री आहे. हिला वरचेवर हार्ट अटॅक येण्याचा प्रॉब्लेम आहे. किती वेळा येतात आपण पुस्तकात जरूर वाचा, पण प्रत्येक हार्ट अटॅक नंतर जी ट्रीटमेंट आहे त्यानंतर घरी जाताना ती डॉक्टरांना धन्यवाद मेजवानी देते, म्हणजे एक पार्टी देते ती डॉक्टरांना, म्हणून ती त्यांच्या लक्षात राहिलेली आहे, तिची ही पॉझिटिव्हिटी. त्यानंतर आपल्याला 10 वर्षाची गार्गी भेटते. या गार्गीला कॅन्सर झालाय. कॅन्सरमुळे तिचा पाय कापायला लागणार आहे. असं असताना सुद्धा त्या दिवशी सर्जरी ठरली आहे पायाची, त्या दिवशी ती डॉक्टरांसाठी शुभेच्छा पत्र घेऊन येते. इतक्या कोवळ्या मनामध्ये सुद्धा हा एक हळूवार किंवा कृतज्ञ भाव जपणारी ही गार्गी जितकी आपल्याला मोहून टाकते तितकाच मोहून टाकतो मोहन. हा मोहन सुद्धा 10 वर्षाचा आहे. तो बरा होतो, बरा होणार नाही असं वाटता वाटता बरा होतो, गावी परत जातो, शाळेत जायला लागतो आणि या गोष्टीचा त्याला इतका आनंद झालाय की तो तिथून मोडक्या तोडक्या हिंदीमध्ये डॉक्टरांना पत्र पाठवतो. असाच एक राहुल नावाचा मुलगा आहे. त्याला खरं तर नर्व ट्यूमर झालाय.
असं असताना खरं तर माणसाने खचून जायला हवं, पण तो खचून जात नाही. तो ठरवतो जिद्दीने की मी डॉक्टरच होणार आणि त्याप्रमाणे तो डॉक्टर होतो. पुढे एक अशी बहीण आपल्याला भेटते की तिला कॅन्सरमुळे पांगळेपण आलंय, पण ती हिंमत हरत नाही. आपली इच्छाशक्ती आणि व्यायाम याच्या जोरावरती ती बरी होते आणि नंतर 5 वर्षांनंतर आपल्या भावाला एअरपोर्टवरती जो डॉक्टर बनून परत आलाय त्याला रिसीव्ह करायला स्वतः गाडी चालवत जाते. एक असा उमदा पिता आपल्याला भेटतो की ज्याच्या मुलाच्या कॅन्सरचं निदान करायला तो हॉस्पिटलमध्ये आलाय. तशा टेस्ट करून झाल्या की तो तडक त्याच मुलाच्या कॉलेजमधल्या ॲडमिशनसाठी जाऊन रांगेत उभा राहतो. एक असा खिलाडू वृत्तीचा रुग्ण आपल्याला भेटतो की ज्याला कॅन्सर झालाय, केमोथेरपी झाली आहे, त्यामुळे डोक्यावरचे केस गळलेत. तर तो काय करतो, ॲडमिट असताना डॉक्टरांकडून गांधी टोपी मागवून घेतो आणि मग येणारे जाणारे डॉक्टर्स, नर्सेस, नातेवाईक भेटायला येणारे या सगळ्यांना तो सांगतो की मी काँग्रेस पक्षात प्रवेश करतोय. इतकी खिलाडू वृत्ती ही कॅन्सर सारख्या दुर्धर आजाराचा सामना करताना आपल्याला चकित करून जाते. एक रुग्ण कोळी समाजाचा आहे, तो बरा होतो. तो बरा झाल्यानंतर त्याच्या घरच्यांची इच्छा आहे की त्याला वाजत गाजत वस्तीवरती घेऊन जायचं. इथपर्यंत ठीक आहे, पण ते डॉक्टरांना पण त्या मिरवणुकीत सामील होण्याला विनंती करतात किंवा गळ घालतात. आता डॉक्टर ते ऐकतात की नाही, आपण मुळात पुस्तकात जरूर वाचा. अशाच काही कथा सहृदयतेच्या अर्थात डॉक्टरांच्या सुद्धा आहेत. एक डॉक्टर जेव्हा सर्जरी करत असतात तेव्हा त्यांना थेट पंतप्रधानांच्या कार्यालयातून फोन येतो. ते बाणेदारपणे तसा निरोप देतात की आत्ता मी येऊ शकत नाही फोन घ्यायला, ते सर्जरी झाल्यानंतरच फोन अटेंड करतात. एका रुग्णाला तातडीने रक्ताची गरज आहे तेव्हा आपल्या डॉक्टर नवऱ्याच्या एका शब्दाखातर ताबडतोब हॉस्पिटलमध्ये येऊन रक्तदान करून त्या रुग्णाला जीवनदान देणारी एक डॉक्टर पत्नी आपल्याला भेटते. मनोमन आपण तिला नमस्कार करतो. अर्धांगवायूमुळे चाकाच्या खुर्चीवरती बसणं नशिबी आलंय, पण त्या अवस्थेमध्ये सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आपल्या कौशल्याच्या क्षेत्रामध्ये, ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये वैद्यकीय व्याख्यानं देणारा एक तरुण डॉक्टर आपल्याला भेटतो. मुळामध्ये या पुस्तकामध्ये त्यांनी एक गोष्ट मान्य केली बहुतांश डॉक्टरांनी, की भारतीय डॉक्टर हे सुदैवी आहेत. का? कारण भारतीय रुग्णांचा डॉक्टरकडे बघण्याचा क्षमाशीलतेचा दृष्टिकोन असतो. या वाक्यावरून आपल्या लक्षात आलं असेल की काही वेळेला डॉक्टरांच्या हातून नकळतपणे अनवधानाने काही चुका घडत असतात किंवा काही वेळा परिस्थिती शरण झाल्यामुळे त्यांना असं वागायला लागतं. याकडे बघण्याचा भारतीय रुग्णांचा दृष्टिकोन कसा आहे हे या वाक्यातून आपल्या लक्षात येतं, म्हणजे as compared to foreign countries. नियतीच्या हातामध्ये माणसाच्या आयुष्याच्या दोऱ्या असतात का? हा एक महत्त्वाचा प्रश्न जो डॉक्टरांनाही पडतो, रुग्णांची अवस्था बघून त्यांना तो विशेषतः पडतो. त्याचं उत्तर आपल्याला पुस्तकात कदाचित मिळेल. त्या अर्थाने नकारात्मक अनुभव पुस्तकात नाहीत असं नाही, पण ते अगदी तुलनात्मक दृष्टीने कमी आहेत. त्याचं एक उदाहरण सांगायचं तर एक असा शेख रुग्ण आहे की ज्याला सरकारकडून, कतार सरकारकडून सर्व खर्च मिळतो वैद्यकीय, म्हणून दरवर्षी कुठली ना कुठली तरी ऑपरेशन्स, सर्जरी आपल्या मुलीवरती करून घेण्यासाठी तो भारतात येतो.
पण थक्क होतो ही मेंटॅलिटी बघून. त्याचप्रमाणे एक असा हाऊस सर्जन तो दिसतो की ज्याने सर्जरीनंतर म्हणजे गँग्रीन झालेला पाय रुग्णाचा कापल्यानंतर त्यांनी तो कचऱ्याच्या डब्यात टाकला. ही उदाहरणं जरी तुरळक असली तरी ती आपल्याला अंतर्मुख करतात. खरं म्हणजे मानवी स्वभावच इतका अनाकलनीय असतो की त्याचे सगळे पैलू प्रत्येक वेळेला प्रत्येकाच्या समोर येतील असं नाही. तरीसुद्धा अशा वेगळ्या किंवा काहीशा उदास करणाऱ्या नकारात्मक अशा अनुभवांनी अंतर्मुख होणारे भारतीय डॉक्टर आहेत याचा सुद्धा आपल्याला खरोखर अभिमान वाटल्याशिवाय राहत नाही. लेखकांच्याच शब्दात सांगायचं झालं तर आपला लाख मोलाचा जीव रुग्ण डॉक्टरांच्या हातात सोपवत असतो, पण तो आपण अथक प्रयत्नांनी वाचवू शकू का याची खात्री डॉक्टरांना असते का? आणि हा जीव तसा सोपवताना रुग्णाची नेमकी मनोवस्था किंवा मानसिकता कशी असते? असे हे जे डॉक्टर आणि पेशंट यांचे भावबंध आहेत, अनोखे भावबंध म्हणायला हवं खरं तर, त्याचा वेध घेणारं हे पुस्तक आहे. तेव्हा डॉक्टरांच्या आणि पेशंटच्या अनुभव विश्वामध्ये, मनोविश्वामध्ये डोकावण्यासाठी मदत करणारं हे पुस्तक आपण जरूर वाचा आणि ते आपल्याला कसं वाटलं हे अभिप्रायाद्वारे आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.